यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सवाअंतर्गत झालेल्या सांस्कृतिक स्पर्धेतील कविता गायनातील आमचा मोठा गट पहा. यांनी केलेले गोमू माहेरला जाते हो नाखवा ही कविता आपणासमोर सादर होत आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खेबा या शाळेच्या विद्यार्थिनी तुमच्यासमोर सादर करीत आहोत गोमू माहेरला जाते ही कविता.
हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. तवा कोकणची निळी निळी खाडी, तवा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. भगवा अबोली फुलांचा ताटवा, भगवा अबोलीच्या फुलांचाही ताटवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. सोडून दे रे घोड्या साऱ्या, शिरात शिरले अवघड वाऱ्या. सोडून दे रे घोड्या साऱ्या, शिरात शिरले अवघड वाऱ्या. शिरा शिरात अवखळ वाऱ्या, शिरा शिरात अवखळ वाऱ्या. चली धरणीला गलवत टेकवा, चली धरणीला या गलवताला टेकवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.